नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, सारिका लाईफस्टाईलला उद्या दुपारी 2:30 वाजता लाईव्हला यायला विसरू नका. साड्यांचा लाईव्ह आहे, छान छान गिफ्ट आहेत, वुमन डे स्पेशल आहे, त्यामुळे यायला विसरू नका. उद्या दुपारी 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह. चला, गुरुवार स्पेशल ओम साईराम. काय दिली आहेत कार्ड बाबांनी आणि काय म्हणत आहेत बाबा हे आपण बघूया. 6 कार्ड बाबांनी दिलेली आहेत आणि नेहमीसारख्याच आपल्या बाबांना अगर आपल्या गुरूंना अगर आपल्या देवतेला कुणालाही तुमच्या मनातला कुठलाही प्रश्न तुम्ही विचारू शकता. बाबा तुम्हाला त्याचं योग्य ते उत्तर देतील. बाबा म्हणजेच सगळं, बाबा कुठलेही देव असो, गुरु असो, सगळे सारखे. आपल्या प्रश्नाचं उत्तर मात्र आपल्याला कार्डाच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणालाही प्रश्न मनातल्या मनात विचारू शकता. नंबर आपला आपला तुम्ही बघा तुम्हाला कोणता पाहिजे आहे. हा माझा उजवा हात आहे आणि इथून सुरुवात होत आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 नंबरचं कार्ड. तर या 6 कार्डांमध्ये आपल्या प्रश्नांची उत्तरं जमलेली दडलेली आहेत. तर 1 ते 6 मध्ये कोणता नंबर तुम्हाला आकर्षित करत आहे तो नंबर मनामध्ये घ्या आणि जो प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे तो प्रश्न बाबांना विचारा, अगर तुमच्या गुरूंना विचारा. कार्ड नंबर 1, कार्ड नंबर 1 काय सांगत आहे आपल्याला? रंज और आनंद, रंज और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. बघा तुम्ही 1 मिनिट आपण एवढं खुश असतो, एवढं खुश असतो, पण नाणं जर पलटी झालं तर एका मिनिटात आपण एवढं दुःखी होतो की आपल्या डोळ्याचं पाणी थांबत नाही किंवा काय घटना घडतात आयुष्यात हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळं दोन्ही गोष्टी या सारख्याच असाव्यात. सुख आणि दुःख, सुख कधी येणार आणि कधी दुःख संपणार हे विचारण्यापेक्षा हे बघा की सुख आणि दुःख एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, कधीही पलटी मारतील आणि कधीही तुम्हाला दुःखातनं मुक्त व्हाल किंवा खूप सुखी असाल तर खूप दुःखी सुद्धा होऊ शकता, असं आपल्याला बाबा सांगत आहेत. म्हणजे जे काही तुमच्या आयुष्यात चाललंय ते पलटणार आहे. चांगलं असेल तरी पण आणि वाईट असेल तरी पण, हे युनिव्हर्सचा नियम आहे तो. त्यामुळं सर्व काही सारखं आहे. उदासी आणि खुशी याच आपल्या आयुष्यातल्या दोन मोठ्या गोष्टी आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर 2, बदलाव. काय म्हणत आहेत बाबा? बदलाव, धूप छाव. जीवन में शाश्वत कुछ भी नहीं है, परिवर्तन अटल है. शाश्वत काहीच नाहीये. जर रात्र शाश्वत नाहीये तर दिवस पण शाश्वत नाहीये. सुख नाहीये तर दुःख पण नाहीये. काही शेवटाला जाणार नाहीये. दोन्ही गोष्टी समांतर रूपानंच आपल्या आयुष्यामध्ये चालणार आहेत. म्हणजे दुःखी असाल तर सुखी पण होणार आहात, सुखी असाल तर कधीतरी दुःखाचं पान सुद्धा तुम्हाला बघावं लागणार आहे. त्यासाठी तयार राहा, कारण या जगामध्ये, या दुनियेमध्ये शाश्वत असं काहीही नाही, अटल असं काही नाही. तो आहे अटल हा जन्म आणि मृत्यू. त्यामुळे मधल्या काळामध्ये जे काही आयुष्यामध्ये येतं त्याला तयार राहा, कारण ते शाश्वत नाही. कार्ड नंबर 3 काय म्हणत आहेत बाबा? बाबा म्हणत आहेत सच्चाई का सामना करो, मृग तृष्णा के पीछे दौड़ना बंद कीजिए, वह भ्रांती है, मिथ्या है. तर बाबा सांगत आहेत जे काही खरं आहे तुमच्या आयुष्यात घडलेलं दुःख किंवा तुमच्या आयुष्यात आलेलं सुख हे सगळं खरं आहे. उगाच म्हणजे दुःखी आहे आपण आत्ता, पण तरीसुद्धा आपण म्हणायचं की नाही अजून हे काम आपलं होईल, अजून माहिती आहे 100% आपल्याला त्या कामातनं नकार आलेला आहे, तरीसुद्धा आपण म्हणत राहायचं नाही हे होईलच काम, मला वाटतंय, माझं मन म्हणतंय, माझा देव म्हणतोय, माझं हे म्हणतंय. तर नाही, जिथं आपल्याला माहीत असतं की हे काम पूर्णपणे संपलेलं आहे, हे आपल्याला मिळू शकत नाही, तर अशा म्हणजे सावलीच्या मागं धावू नका. थोडक्यात अर्थ आहे की अशा सावलीच्या मागं धावू नका किंवा अशा बेफान स्वप्नांच्या मागं धावू नका की ते होणार नाहीये हे आपल्याला 100% माहीत आहे, तरी सुद्धा त्याच्याच मागं लागत बसण्यात वेळ वाया घालवू नका. कार्ड नंबर 4 काय म्हणत आहेत बाबा? कार्ड नंबर 4 बाबा म्हणत आहेत आकर्षण का नियम, लॉ ऑफ अट्रैक्शन. आप एक चुंबक की तरह बनिए और आप चाहते हैं उसे अपनी ओर आकर्षित कीजिए. काहीच नाही, म्हणजे सगळंच सांगितलं कार्डातच बाबांनी. लॉ ऑफ अट्रॅक्शन, इमॅजिन करा, कष्ट करा, कर्म करा, सगळं काही तुमचंच आहे. आपली लाईफ ही आपणच रंगवलेली असती. आपल्या आयुष्यात जे काही होत असतं त्याचा एकदा तरी विचार आधी आपल्या मनात येतो आणि नंतर अस्तित्वात येतो. म्हणून मनात सतत चांगले विचार करा, म्हणजे आयुष्य चांगलं जाईल. मनात सतत वाईट विचार करत राहिलात तर आयुष्य वाईट जाईल. ज्या वाईट घटना आयुष्यामध्ये घडतात त्या गिळून टाकाव्यात, त्या झोपवून टाकाव्यात, त्या पुरून टाकाव्यात, पण त्याचा सारखा सारखा उल्लेख करू नाही, कारण त्याचंच लॉ ऑफ अट्रॅक्शन तयार होतो आणि ते परत परत आपल्या आयुष्यामध्ये येतं. त्यामुळं आयुष्यात आलेलं कोणतंही दुःख चघळत बसू नाही. बायकांनाही खूप सवय असती की दुःखातनं बाहेरच यायचं नाही, इथं बस, तिथं बस, तिथं बस, ह्याला फोन लाव, त्याला फोन लाव, त्याला फोन लाव आणि आपलं दुःख सांगत बसायचं. म्हणजे काय होतं की त्याच्यामुळं ते अनेक तोंडांपर्यंत पोचतं आणि ते अजून आकर्षित होतं आणि जे काही नको असेल ते घडायला त्या व्यक्तीला आणखीन त्रास होतो. म्हणून दुःखाचं हे करू नका, इमॅजिन करू नका. तर फक्त तुम्हाला जे आयुष्यात हवं आहे, तुम्हाला जे सुख हवं आहे, तुम्हाला जो गाडी, बंगला, पैसा, जे काही तुम्हाला हवं आहे त्याची चांगली स्वप्न बघा, तेव्हाच ते चांगलं होईल. वाईट विचार मनामध्ये आणू नका, नाही वाईट विचारांना जास्त वेळ थारा देऊ नका, नाहीतर आयुष्यात तेच तेच घडत राहील. कार्ड नंबर 5 काय म्हणत आहेत बाबा? विपुलता, जल्दी आप विपुलता का उपहार ग्रहण करेंगे. म्हणजे भरपूर लवकर, लवकरात लवकर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती, पैसा, जे काही तुम्हाला हवं आहे ते लवकरात लवकर मिळणार आहे असं बाबा सांगत आहेत. कार्ड नंबर 6 काय म्हणत आहेत बाबा? उत्सव, खुशखबर, खुशखबर, उत्सव मनाने का समय आ गया है. त्या दोन्ही कार्ड 4 आणि 5 आणि 6 दोन्ही कार्ड तुम्हाला सुख समाधान घेऊन येत आहेत. तुमचे वाईट दिवस सरत आहेत. वाईट जे प्रश्न असतील त्या सगळ्याची उत्तर हीच आहेत की आता तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत, त्यासाठी तयार राहा. दुःखांना विसरा, त्याचा बाजार मांडून बसू नका. सुखाच्या गोष्टी बोला, म्हणजे सुख आकर्षित होईल आणि तुम्ही आता आनंदी होणार आहात. तर चला, बाबांच्या साही कार्डाचं रीडिंग कसं वाटलं तुम्हाला, बाबांनी उत्तर दिलं का तुम्हाला, याबद्दलच्या छान छान कमेंट करा. परत भेटूया सारिका लाईफस्टाईलला उद्या 2:30 वाजता. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.